सुना है मोदी साहेब ओवर टाइम कर रहा है, चोरों का काम तो वही कर रहा है.
आमचे नेते नामदार शंकरराव गडाख साहेब हाच आमचा पक्ष आहे.
सर्व येऊन गेले, लोखंडे साहेब अजून सुद्धा आले नाही.
परंतु त्यांच्या माग व्याप असतो, दिल्लीत जाणं इकडे तिकडं. माणूस काय आहे, बोल घेवडा बोल घेवड्या माणसाला लोक जवळ करतात. sadashiv lokhande बोल घेवड्याने काम करणारे माणूस.
मोदी म्हणून लोखंडे मतदान.
तुमचं काय?
म्हणजे पाच वर्ष कधी आलाच नाही आणि ते कोणता विकास केला म्हणते ते. हे जेवढ्या तालुक्यात विकास झालेला आहे का गडाख साहेबाचा झालेला आहे.
पॉवर्ड बाय यशवंतनगर. आपलं हक्काचं घर बांधा. प्रशस्त सिमेंट रोड, वीज कनेक्शन, स्ट्रीट लाईट, पाण्याची पाईपलाईन, गार्डन, ड्रेनेज लाईन अशा अनेक अम्युनिटीजने सुसज्ज असलेली नेवासा फाटा येथील एकमेव स्कीम. आपल्या यशवंतनगरमध्ये collector N A forty four plots व रो हाऊस उपलब्ध, तसेच होम व प्लॉट लोन उपलब्ध. आमचा पत्ता सेंट जोसेफ स्कूल शेजारी, नेवासा फाटा. आजच संपर्क करा. श्री अभिजित अष्टेकर, आठ आठ पाच पाच शून्य सात पाच एक चार शून्य. श्री कैलास करंडे, आठ आठ शून्य पाच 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 नऊ तीन तीन तीन. श्री किशोर भगे, नऊ चार शून्य चार शून्य तीन नऊ शून्य शून्य सात.
Aamhi Newaskar News प्रस्तुत आखाडा लोकसभेचा कौल नेवासकरांचा या कार्यक्रमाअंतर्गत आपण नेवासा तालुक्यातल्या विविध गावांमध्ये आपण कौल जाणून घेण्यासाठी जनतेची भेट घेत आहोत. तर आता आपण आलो आहोत सलाबतपुर या गावात. चला तर मग जाणून घेऊया काय म्हणतात सलबतपूरकर. सलबतपूरमध्ये आल्यानंतर आपण आद्य नागरिक सरपंच इथले जे अझरभाई आहेत, तर त्यांचा आपण सर्वात पहिले कौल जाणून घेणार आहोत. तर भाई नमस्कार. अ, येत्या तेरा तारखेला जसं तुम्हाला माहितीच असेल, लोकसभा निवडणुकीचा मतदान येत्या तेरा तारखेला पार पडणार आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्याने दोन उमेदवार दिसून येत आहेत चर्चेत सध्याला. त्याच्यामध्ये शिंदे गटाकडनं अ, लोखंडे साहेब अ, उमेदवार आहेत, तर अ, ठाकरे गटाकडनं अ, वाकचौरे साहेब उमेदवार आहेत. तर तुमचा कौल काय आहे, तुम्हाला काय वाटतं कोण येईल?
आमचे नेते नामदार शंकरराव गडाख साहेब हाच आमचा पक्ष आहे आणि आम्ही नामदार साहेबांचे जे आदेश आहे तर ते नामदार साहेब उद्धवसाहेब ठा ठाकरे यांच्यासोबत आहे व त्यांचं वाकचौरे साहेबांना पाठिंबा आहे. त्यामुळे आमचा नामदार साहेब हाच आमचा पक्ष असल्यामुळे आमचा अं, ना वाकचौरे साहेबांनाच अं, मतदार राहील, कौल राहील. कारण विकासाचे कामं ते नामदार साहेब आमचे सलाबतपुर गाव असेल, तालुका असेल, विकासाचे कामं मार्गी लावायला आम्हाला सक्षम नेतृत्व नामदार साहेबच आहेत. त्यामुळे आमचं कौल तर वाकचौरे साहेबांनाच आहे.
तुम्ही काय म्हणाल भाई, तुमचं कौल कोणाला असेल, कसं कोणाला देणार पसंती?
आम आमची पसंती bhausaheb wakchaure यांनाच आहे, कारण की ते प्रत्येक दोन चार वेळेस येऊन गेले, लोखंडे साहेब अजून सुद्धा आले नाही.
म्हणजे खासदार असून सुद्धा आतापर्यंत आले नाही, आमच्या गावाला भेट सुद्धा नाही दिली त्यांनी. वाकचौरे साहेब दोन तीन वेळेस येऊन गेले. आमचं सगळं कौल वाकचौरे, bhausaheb wakchaure यांना आहे.
bhausaheb wakchaure यांनी पाच वर्ष सत्ता भोगलेली आहे आधी, तर या त्यांच्या ज्या कार्यकाळामध्ये त्यांनी काही विकास कामे केलेली आहेत का तुमच्या गावात?
करेले. हा, भरपूर केलेली ते. सभा मंडप वगैरे दिलेले, सभा मंडप वगैरे दिले, आयमॅक्स वगैरे सगळं त्यांनी दिले.
तुमचं काय म्हणणं राहील भाई?
आमचं मत आहे महायुतीचे उमेदवार अं, sadashiv lokhande साहेबच निवडून येतील परत.
बर, का?
का म्हणजे त्यांनी बरेच कामं केले. जरी लोकांना वाटत असेल ते म्हणजे मतदारसंघात फिरले नाही, परंतु त्यांच्या मागं व्याप असतो, दिल्लीत जाणं इकडे तिकडं. माणूस काय आहे, बोल घेवडा बोल घेवड्या माणसाला लोक जवळ करतात. sadashiv lokhande बोल घेवड्याने काम करणारे माणूस आहे. ते बसून सगळ्या मतदारसंघातलं काम त्यांनी मार्गी लावलेलं आहे. सगळे विकास, रस्ते अस- असोत, अं, सभामंडप असोत, हायमॅक्स असोत, बंधारे असोत, सर्व भरपूर कामं केले त्यांनी मतदारसंघात.
पण अं, जसं की आता हे म्हणाले की सभा मंडपाचं तर काम वाकचौरे साहेबांनी केलेलं आहे, मग कसं लोखंडे साहेब?
त्यांच्या कार्यकाळात केला असेल त्यांनी, पण अं, sadashiv lokhande साहेबांनी पण बरेच अं, सभामंडप दिलेले आहेत, अं, रस्ते दिलेले आहेत, ब- मुरमीकरण खडीकरण बरेच केलेले आहे त्यांनी.
अच्छा.
असे रस्त्यांचे कामं, डांबरीकरण केलेले आहे.
बरं. तुमचं काय मत आहे दादा?
आपल्या देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी जी उमेदवारी दिली लोखंडे साहेबाला, त्या मोदी साहेबांकडे बघून सगळे लोक त्यांना मतदान केल्याशिवाय राहणार नाही.
तर म्हणजे फक्त मोदी म्हणून अं, लोखंडे की तुम्ही समर्थन करणार लोखंडेंचं वैयक्तिक?
दोन्ही पण, आधी मोदी आणि नंतर लोखंडे.
अच्छा, तुमचं काय म्हणणं आहे दादा?
आमचं मोदी साहेबांना.
बर, मोदी म्हणून लोखंडे असं.
मोदी म्हणून लोखंडे मतदान.
तुमचं काय म्हणणं आहे दादा?
आम्हाला थोडं बोलायला थोडं जादा काम आहे.
हा बोला. हा
आता हे आसपास भाई आपले सरपंच, आपले काय ना नगरे साहेब, नगरे साहेब आणि आपले चावरे पाटील, हे काय म्हणते लोखंडे, लोखंडे पाच वर्ष कधी आलाच नाही आणि ते कोणता विकास केला म्हणते ते.
हा
हे जेवढ्या तालुक्यात विकास झालेला आहे का गडाख साहेबाचा झालेला आहे, गडाख साहेबांनी केलेला विकास आहे. आणि वाकचौरे साहेब म्हणले की वाकचौरे साहेब म्हणून मतदान नाही करणार आम्ही, गडाख साहेब म्हणून मतदान करणार. आणि हे काय म्हणते मोदी, मोदी, आता मला मोदीवर आहे का दोन वेळी बो-, बोलायची आणायच्या तुम्ही.
बोला. हा
आपण काय म्हणतो होतो, मोदी चोवीस तास काम करू राहिला. तर मी दोन शब्द बोलणार आहे माझ्या मध्ये मोदी साहेबाच्या कार्यकर्त्यांनी काही नाराज होऊ नये, अं, मजेच आहे फक्त त्याच्यात.
बरं बोला.
सुना है, सुन, सुना है मोदी साहब ओवर टाइम कर रहा है, सुना है मोदी साहब ओवर टाइम कर रहा है, सु- आय- हा, थोडे टाळ्या वगैरे बिळ्या वाजा ना. सुना है मोदी साहेब ओव्हर टाइम कर रहा है. सुना है मोदी साहेब ओव्हर टाइम कर रहा है. चोरों का काम तो वही कर रहा है. चोरों का काम तो वही कर रहा है. टाळे वाजा राव, किती भारी. सुना है, आई, थोडं लक्ष द्या राव, लय भारी वेळ आहे. सुना है मोदी साहब ओवर टाइम कर रहा है. सुना है मोदी साहब ओवर टाइम कर रहा है. चोरों का काम तो वही कर रहा है. आतापर्यंत जे मी पाहतो ते तुरुंगात पाहायला पाहिजे नव्हतं, त्यांना राज्यकर्ते केलं. आमच्या शेतकऱ्याचे लय आले, धन्यवाद. आणि गडाख साहेब त्यांचा पाठिंबा वाकचौरे साहेबाला आहे. त्यांना त्यांना
तुम्ही शेतकरी आहे जसं तुम्ही आता म्हणलं, मग शेतकरी
शेतकरी राव पुरा वायाला घातलं मोदीना, पुरा वायाला घातलं शेतकऱ्याला. धन्यवाद.
वाकचौरे साहेब.
वाकचौरे साहेब का?
आम्ही शंकरराव समर्थक आहे.
अच्छा, तर तुमची पसंती कोणाला?
लोखंडे साहेबांना.
बर, लोखंडे का?
तर मोदी साहेबांचं काम चांगलं आहे.
अच्छा.
हा, भारताची लोकसंख्या एकशे चाळीस कोटी आहे. एकशे चाळीस पैकी पंचवीस टक्के जरी म्हटलं तर किती झाले? पस्तीस कोटी. पस्तीस कोटी लोकसंख्येला मोदी साहेब दोन हजार प्रमाणे पैसे देतात. हा, आणि ते गोरगरीब म्हाताऱ्या कोताऱ्या बाया घेत असतात, बँकेत येतात इथं जमा झाल्यानंतर, असं माझं म्हणणं आहे.
हम्म. तुम्हाला येतात का दोन हजार रुपये महिन्याला?
नाही, मी रिटायरमेंट माणूस आहे.
अच्छा,
<laughs>
तुम्ही तुम्ही काय करता पेशा?
मी शिक्षक होतो, आता घरी बसून आहे.
अच्छा, तुम्हाला काय वाटतं म्हणजे आता हे जे सत्तांतर वगैरे जे काही मध्ये चाललं तर हे तुम तुम्हाला कसं वाटतं? तुम्ही काय तुमचं बघण्याचा दृष्टिकोन त्याच्याकडे, जे महाराष्ट्रात आता सत्तांतर वगैरे झालं तर त्याच्यामध्ये?
सत्तांतर कसलं? ते योग्य प्रकारचं झालं. शिंदे साहेबांनी जे सुरतला नेले लोक ते योग्य प्रकारचं झालं, आणि शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले ते योग्यच झालं, असं मला म्हणायचं.